उद गाई उद यल्लमाच्या नावानं चांग भलच्या जयघोषात कुरुंदवाड येथील यल्लमा देवालयातील रेणुका देवीचा जग कर्नाटक राज्यातील सौंदती येथील रेणुका यात्रेसाठी असंख्य भक्त आणि बैलगाड्या मिरवणुकीनं रवाना झाल्यात. कुरुंदवाड शहरातून सौंदती यात्रेला बैलगाडीने व पायी चालत जाण्याची 100 वर्षापासूनची ही परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. सोमवार दिनांक 13 व 14 तारखेला कर्नाटक राज्यातील सौंदती इथं होणाऱ्या रेणुका देवीच्या यात्रेसाठी कुरुंदवाड येथील यल्लमा देवालयातून फुलांनी सजवलेल्या देवीचा जग मिरवणुकीने आज गुरुवारी रवाना झाला. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड शहरातून रेणुका देवीच्या जगासोबत बैलगाडीने व पायी चालत जाण्याची परंपरा आहे. बंदा रुपये चाकाच्या बैलगाड्या लोप पावत चालल्या असतानाही कुरुंदवाडकरांनी या यात्रेच्या माध्यमातून आजही बैलगाडीने यात्रेला जाण्याची अनेक वर्षाची परंपरा जोपासली आहे. या यात्रेसाठी ज्योतिबा मगदूम, पिंटू आवटी, भास्कर पाटील, संतोष बागलकोटे, सुरेश कांबळे, निरंजन उर्फ पप्पू माळी, बंडू कर्नाळे, सुरेश ठोंबरे, सागर भबिरे, किशोर नाईक यांनी आपल्या बंदा रुपये बैलगाड्या सजवून बैलांच्या अंगावर झूल घालून या यात्रेसाठी मार्गस्थ झालेत. यावेळी बाळकृष्ण भानुसे या टेम्पो चालकाचं सहकार्य लाभलं. कुरुंदवाड ते सौंदती या यात्रेचा प्रवास 150 किलोमीटरचा असून दररोज 35 किलोमीटरपर्यंत पायी चालत जाणार आहेत. चिकोळी, गोकाक, मनोळी ते सौंदती या ठिकाणी चौथ्या दिवशी वस्ती करण्यात येणार आहे. एकूण 9 दिवसांचा प्रवास असून पाचव्या दिवशी पहाटे ही यात्रा परतीच्या प्रवासाला लागणार असून नवव्या दिवशी कुरुंदवाड येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूल येथे दुपारी रेणुका देवीच्या जगाचं आगमन होणार आहे. यात्रेसाठी यल्लमा देवालयाचे पुजारी रावसाहेब चव्हाण, अमृत चव्हाण, अमोल चव्हाण, सौलता चव्हाण, माजी नगराध्यक्ष रामभाऊ डांगे, नगरसेवक राजू आवळे, आयुब पट्टेकरी, दादासाहेब गायकवाड, रणजित डांगे, अजित देसाई, गोटू पट्टेकरी, सूरज पट्टेकरी, रघु नाईक, अण्णाप्पा बंडगर यासह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहुन संदीप अडसूळ.